बदलणार ना नाही नवऱ्यानं ना सांगितलं ना तरी बायको ऐकलं आता ह्याचा काही हिशोब नाही आत्ताच हे मतदान भाऊ रायासाठीचं या ठिकाणी मतदान आहे आणि आज मला आपल्याला मुद्दा म्हणून सांगायचं आहे की ज्यांनी कधीच कुठल्याच शासनानं माझ्या भगिनींचा विचार केला नव्हता हे एकमेव शासन आहे की ज्यांनी सामान्य महिलांचा विचार केला त्यांच्या उत्कर्षाचा विचार केला त्यांच्या जीवनमानाचा विचार केला आणि त्यांना भविष्य करण्यासाठी म्हणून या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं चा राजकारण आणि समाजकारण या महाराष्ट्रामधनं या ठिकाणी घडवून दाखवलं अतरा पंधराशे रुपये आहेत पण निश्चितपणे माझ्या इथं असणाऱ्या शेतकरी बांधवांना सुद्धा या ठिकाणी सांगायचं आहे आज शिवसेनेचा आणि महायुतीचा जाहीरनामा जर तुम्ही वाचला असेल तर शेतकऱ्यांच्यासाठी कर्जमाफीचा निर्णय या शासनानं आपण डिक्लेअर केला आपल्या वचननाम्यामध्ये जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्या साठीचा विषय असू दे ज्या मुली चांगल्या शिकतायत त्यांना डॉक्टर साठी म्हणून या ठिकाणी निधी शासनाच्या मार्फत मोफत शिक्षण बाबतीतला निर्णय असू दे सात या ठिकाणी असणाऱ्या शेतकऱ्यांना पाठीशी छत्र मुख्यमंत्र्यांनी उभं केलं मला आपल्याला आनंदाने सांगावं असं मैत्री कशी असावी ना तर मुख्यमंत्र्यांची जशी आहे आणि अनिल भाऊच्या जशी आहे तशा पद्धतीची असावी अनिल भाऊ निघून गेले म्हणून भाऊंचे मित्र थांबले नाहीत एल आय सीची एक पॉलिसी आहे त्याचं नाव ठेवताना म्हणतात जिंदगी के साधवी और जिंदगी के बाद भी भाऊ निघून गेले म्हणून पॉलिसी संपलेली नाही त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या जिवंत असताना त्यांच्या बरोबर होते आणि भाऊ निघून गेल्यानंतर सुद्धा जिंदगी के बाद भी ही सगळी लोक परत एकदा सुहास भाऊंच्या त्याच ताकदीने या ठिकाणी पाठीशी आहेत मुख्यमंत्री त्यांच्या पाठीशी आहेत आणि सहाव्या टप्प्याचा नुसता निधी देऊ केला नाही तर त्याचं उद्घाटन होऊन काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे मला मनापासूनचा आनंद आहे की जे स्वप्न भावनी उराशी बाळगलं होतं ते पूर्ण करण्यासाठी म्हणून मुख्यमंत्र्यांनी मदतीचा हात आखडता घेतला नाही तर तो पुढं केला आणि आपल्या ह्या तालुक्याला खऱ्या अर्थानं पाण्यापासून वंचित असणाऱ्या तालुक्याला ही गंगोत्री आपल्यापर्यंत आणण्याचं काम या ठिकाणी मान्य मुख्यमंत्र्यांनी केलं काही लोक येऊन टीका टिप्पणी करतात काही या ठिकाणी भाषणं मोठ्या पद्धतीचे या ठिकाणी होतात मी खासदार ज्यावेळी झालो तेव्हा माझ्या मतदारसंघातली लोक सुद्धा माझ्यावर भरभरून प्रेम करायची आणि त्यांनी सगळ्यांनी आशीर्वाद दिले म्हणून मला आपल्यासमोर बोलण्याची संधी या ठिकाणी मिळते शंका कुशंकाना वाव ठेवू नका आपल्यापाशी कोण विरोधक काय बोलत आहे याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका आपलं ध्येय स्पष्ट आहे आपला माणूस स्पष्ट आहे आपल्या असणाऱ्या माणसाची उंची स्पष्ट आहे तुम्ही मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगतो दोन्ही उमेदवार या ठिकाणी डोळ्यासमोर घ्या दोन्ही उमेदवारांचं कार्यकर्तृत्व काय ते डोळ्यासमोर घ्या दोघांचा अभ्यास डोळ्यासमोर घ्या त्यांनी केलेलं जिल्हा परिषदेपासून कोणत्याही योजनेचं काम आमच्या भाऊला त्या ठिकाणी विचारा मला मुद्दा या ठिकाणी सांगायचं आहे दोन्ही उमेदवारांना इथं खुर्चीवर आपण एकत्र एक बसवू तुम्ही त्यांची परीक्षा घ्या आमचा स्वास भाऊ जर पास झाला नाही ना त्याला मतदान देऊ नका मी मुद्दा या ठिकाणी सांगतो आमचं नाणं शंभर टक्के खणखणीत आहे विध्वतेची जोड आहे अनिल भाऊ बोलायला लागले ना सभागृहामध्ये मोठमोठ्या मंत्र्यांना घाम फुटायचा डीपीसीची मीटिंग असायची त्यावेळी भाऊंचं बोलणं संपल्याशिवाय सभागृह चालू शकत नव्हतं कारण प्रत्येक गोष्टीचा खडानखडा अभ्यास प्रत्येक गोष्टीची खडानखडा माहिती सामान्य माणसाची अडचण त्यांना प्रत्येकाची माहिती गाव पाणीपोट्या पुरवठ्यावर होणाऱ्या अडचणीपासनं ते नॅशनल हायवे पर्यंत एखाद्या अंगणवाडीपर्यंत पासून ते विमानतळापर्यंतचे सगळे विषय या ठिकाणी भाऊ त्या ठिकाणी मांडायचे सभागृह दंधनून सोडायचे आज त्यांची सावली परत एकदा सभागृहामध्ये आपल्याला पाठवायची आहे मुख्यमंत्री आपल्याला या ठिकाणी इथे येणार आहेत जल्लोषानं त्यांचं स्वागत करा त्यांना आपण एक आश्वस्त केलं पाहिजे महाराष्ट्राच्या शिरपेचामध्ये या ठिकाणी परत एकदा मानाचा तुरा येत असताना आपला भाऊ सुहास भाऊंच्या रूपाने त्या ठिकाणी तिथं जाऊन पोचला पाहिजे जा, आणि त्याच्यासाठी म्हणून हा जगन्नाथाचा रथ घेऊन भगवी पताका खांद्यावर घेऊन भाऊ त्या वारीला निघालाय त्या वारीमध्ये तो एकटा नाही अनिल भाऊनी तयार केलेले अनेक ह्या वारीचे वारकरी त्याच्या पाठीशी खंबीरपणे या ठिकाणी उभे आहेत आणि मला खात्री आहे विठ्ठलाचं दर्शन घेतल्याशिवाय ते परत येणार जी वारी आहे त्यामध्ये अनेक लोक त्या ठिकाणी जात असतात भाऊ एका गावामधनं अशीच वारी निघाली होती एक आंधळा माणूस वारी त्या वारीमध्ये त्या ठिकाणी सामील झाला त्या आंधळा माणसाचं सुद्धा विठ्ठलरा विठुरायाच्या वारीमध्ये तल्लीन होऊन भक्तीमध्ये तो त्या ठिकाणी जाऊ लागला वारी गावातनं निघाली गावातनं पुढं पुढं जात गेली तो विठ्ठलाचं नामस्मरण करत पांडुरंग पांडुरंग करत त्या ठिकाणी गेला आणि देवाच्या दारामध्ये त्या ठिकाणी वारी येऊन पोहोचली विठ्ठल मंदिरामध्ये त्या ठिकाणी प्रदक्षिणा घालायला लागली आणि आत त्या ठिकाणी जायला लागली त्या गर्दीतनं कासावीस होऊन घामे घुम होऊन तो माणूस त्या ठिकाणी जायला लागला त्याचा एक मित्र त्याचा हात धरून चालत होता तो देव बघितला देवाला नमस्कार केला त्याचा हात परत धरला आणि परत या ठिकाणी बाहेर निघून गेला त्या गर्दीत चिडून गेला असता त्या माणसाला त्याच्या मित्रानं विचारलं अरे तू शंभर किलोमीटर चालवून आलास आम्ही सगळ्याजण चालत आलो एवढ्या भक्तीनं चालत आलो तू पांडुरंग पांडुरंग म्हणत आलास आम्ही सगळ्यांनी देवाला पाहिलं नमस्कार केला तुला काय मिळालं तू नुसताच फेरी मारून गेलास तर तो मला त्या मित्राला दिलेलं उत्तर फार मार्मिक आहे तो म्हणाला तुम्ही सगळ्यांनी पांडुरंगाला पाहिलं पण माझ्या पांडुरंगाने मला पाहिलंय या देव्यारीचं माझं जीवनाचं सार्थक झालंय डोळस असणारी माणसं सगळं पाहत असतात साहेब पण ज्यांनी डोळे बंद केले त्यांना सुद्धा येणाऱ्या वीस तारखेला डोळे बंद केल्यानंतर परमेश्वर सांगेल अनिल भाऊंच्या श्रद्धेतना उपकारात जर बाजूला यायचं असेल तर, तर सुहास लाच मतदान करावं लागेल आणि आपली ही वारी सिद्धीस न्यावी लागेल ही वारी सिद्धीच न्यायची ही, ही जगन्नाथाची वारी आहे ज्यानं प्रांजळपणे आपली सेवा केली त्या माणसाचे हात बळकट करायचे त्यांचं असणार या ठिकाणी आपलं धनुष्यबान जोरात सुटलंय बाण इतका आहे माश्याचा डोळाच त्याला दिसतोय आता वेद धनुष्य बानानं घेतलेला आहे एक तुतारीवाला माणूस तुमच्या विरोधात आहे साहेब तुतारीवाल्याची जी बायको आहे ना ती सुद्धा तुम्हाला मतदान करणार आहे ती मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहे चिन्ह घेऊन फक्त महिनाभर तुतारी वरून त्या माणसाचं पोट चालत नाही साहेब त्याच्या आयुष्याची दोरी हातामध्ये घेऊन त्याला मोठं करावं लागतं आणि मुख्यमंत्र्यांनी तीस नाडी ओळखली त्या माई मावल्यांना काय पाहिजे त्या श्रद्धेनं या ठिकाणी त्याने केलेलं काम येणाऱ्या वीस तारखेला आपला भाऊ सर्वांच असणार नेतृत्व विधानसभेमध्ये डवलानं त्या ठिकाणी जाणार आहे याच्याबद्दल मनामध्ये या, मना या ठिकाणी शंका बाळगू नका भाऊ तेवीस तारखेला गुलाल आत्ताच तयारी करून ठेवा मी आत्ताच एवढ्यासाठी सांगतो मी ओव्हर कॉन्फिडन्समध्ये बोलत नाही मी महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघांचे आढावे या ठिकाणी घेत असतो आणि निरीक्षक म्हणून मला हा मतदारसंघ शिवसेना पक्षांनी त्या ठिकाणी दिलाय मी आपल्याला सांगतो प्रत्येक दिवसाला तुमच्या मता मताधिक्यामध्ये रोज तीन ते चार हजार मताची वाढ रोजच्या रोज त्या ठिकाणी होते हा एकमेव महाराष्ट्रातला असा मतदारसंघ निव्वळ पॉझिटिव्हिटी आहे निव्वळ पॉझिटिव्हिटी प्रत्येक दिवसामध्ये चढती कमान आहे आणि निश्चितपणे ही कमान शिवधनुष्याची तुमच्या हातामध्ये भाऊंच्या आशीर्वादाना त्या ठिकाणी मिळाली ते आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत ही जनता तुमच्या पाठीशी आहे निश्चितपणे मला खात्री आहे की मुख्यमंत्र्यांना परत ताकद देत असताना एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी जे सामान्यांचं नेतृत्व काम करतात एक तीन चाकी चालवणारा गाडी माणूस हो आयुष्याचा झगडा तीन चाकी चालवत चालवत कधी तीन चाकी शासन चालवायला लागला त्याचं त्यालाच कळालं नाही आज तीन चाकी शासनाचा मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी ते काम करतायत आणि आजपर्यंतच्या इतिहासात नंतर सर्वात जास्त रा मुख्यमंत्री कोण महाराष्ट्राला लाभला असेल तर ते सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब आहेत की ज्यांनी रात्र दिवस आपले दरवाजे वर्षाचे सर्वसामान्य माणसासाठी उघडे ठेवलेत पंढरीनाथाला मुख्यमंत्री अनेक जण गेले त्यांनी पंढरीनाथाचं दर्शन घेतलं पण चंद्रभागेमध्ये स्वच्छता आहे का बघणारा शौचालय लोकांसाठी व्यवस्थित आहे का नाही बघणारा गर्दीचं व्यवस्थापन व्यवस्थित झालंय का नाही बघणारा त्यांच्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये स्वतः सामील होऊन त्यांची काळजी घेणारा मुख्यमंत्री नुसता पूजेला जाऊन देव प्रसन्न होत नाही तर जे येणारे त्याचे वारकरी आहेत त्याच्या सेवेमध्ये दे जे हुडकणारा हा आपला मुख्यमंत्री महाराष्ट्राची दोरी हातामध्ये घेऊन या ठिकाणी पुढे जातोय घरोघरी आणि दारोदारी आम्ही त्याचा नारा बुलंद करतोय मला आपल्याला खानापूर आटपाडी मधल्या आम जनतेला या ठिकाणी विनंती करायची आहे या नगरपालिकेला ग्रामपंचायतीला नगरपालिकेचं स्वरूप प्राप्त करून दिलं भाऊनी आणि या एका नगरपालिकेसाठी म्हणून दोनशे कोटी रुपयाचा निधी देणारा आपला आमदार नगरपालिकेसाठी म्हणून नगरपालिका झाल्यानंतर पत्रकार मित्रांना माहिती आहे की इथं दोनशे कोटी रुपयाचा दे दे निधी एका नगरपालिकेसाठी त्या ठिकाणी त्यांनी था देऊ केला गावागावामधले रस्ते दळणवळणाची साधनं पाण्याची व्यवस्था याच्यासाठी रात्रांदिवस झटणारा तो क्षण आम्हाला बघायचा आहे तो क्षण तो आवाज आम्हाला विधानसभेमध्ये ऐकायचा आहे आमचा भाऊचा सावली तिथं दिसली पाहिजे त्याच दिवशी आमचा प्रण पूर्ण होईल आणि त्याच दिवशी अनिल भाऊ ना खाली श्रद्धांजली होईल आणि ती श्रद्धांजली वाहण्याचा आमचा या ठिकाणी तो संकल्प आहे आणि तो संकल्प घेऊन हा मतदारसंघ पेटून उठला आहे ही इलेक्शन भाऊंची इलेक्शन नाही ही इलेक्शन भाऊंच्या अनुयायांची इलेक्शन आहे प्रत्येक भाऊंच्या कार्यकर्त्यांनी ही आपल्या हातामध्ये घेतली आहे आणि अनिल भाऊंची सावली परत एकदा विधानभाऊ सभेवर जावी याच्यासाठी काम करते हे पवित्र धनुष्यबाण प्रभू रामचंद्राच्या खांद्यावरचं धनुष्यबान आपण हे जपावं त्याला पुढं न्यावं एवढी कळकळीची कल विनंती करतो आणि पुढं जाण्याची परवानगी घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद दादा आणि यानंतर मी आपल्या विटाचे ज्येष्ठ नेते सन्मान्य विलास बापू कदम यांना विनंती करते की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं शिवसेनेचे उमेदवार महायुतीचे उमेदवार मित्र पक्षाचे उमेदवार माननीय सुहास बाबर यांच्या प्रचारात निमित्ताच्या निमित्तानं आपण सर्व जमलात स्टेजवरील सर्व मान्यवर व्यक्ती आपल्या महायुतीचे उमेदवार शिवसेनेचे उमेदवार सुहासभाईया बाबर आणि उपस्थित स्टेजवरील सर्व मान्यवर आणि तुम्ही उपस्थित असणारे सर्व सुहासभायांचे अत्यंत उत्साही कार्यकर्ते माता भगिनी पत्रकार बंधू आज अनिल भाऊ यांनी जी टेम्बूचं काम कामाबद्दल आपल्या जीवाची सुद्धा परवा केली नाही आपल्या शरीराकडं बघितलं नाही परंतु तुम्हा सर्वांना खानापूर आटपाडी विसापूर सर्कलमध्ये पाणी देण्या घेतो आणि प्रत्येक शेतकऱ्यांच्या घरात दोन लाख पाच लाख दहा लाख असे कोट्यवधी रुपये आपल्या घरात येऊन पडतात ही होतं आहे तर अनिल भाऊ बाबर यांच्या प्रयत्नाच्या कष्टामळ आहे आणि आन अनिल भावान भाऊंचं अत्यंत असं दुःखद निधन झालं आज ते हयात असाय पाहिजे होते परंतु निसर्गाच्या पुढं काही चालत नाही आणि अनिल भाऊ हे आपल्यातून निघून गेले अनिल भाऊंची मंडळीही गेली आणि सुभाषभाई आणि आणि बाबरवर मोठं काळात आम्ही विचार केला की के बाबा या माणसाने एवढं काम केलं आहे तर आपण आता ह्यांना कुठल्याही परिस्थितीत सुहासभाईंना आमदार करायचा आहे आमदार आमदार करायचा आहे आणि महाराष्ट्र शासनाचे सुद्धा गतिमान सरकार कसं आहे याचा एक तुम्हाला खिस्सा सांगतो लाडकी बहिणी बहीण योजना राबवली तर प्रत्येक कुटुंबात दोन दोन व्यक्ती जरी असल्या तरी त्यांना तीन तीन हजार दरमा मिळायला लागले त्याबरोबर पी एम किसान योजना केंद्र सरकारनं राबविली त्यांचं राज्य सरकारचं सहा हजार आणि केंद्र सरकारचं सहा हजार असं बारा हजार रुपये महिन्याला आपणाला म्हणजे एक हजार कसं आहे याचं तुम्ही जलन तुमच्या डोळ्यासमोर उदाहरण आहे पहा रस्ते कसले झालेले आहेत आणि इतकी आज सुंदर अशी विकासाची गती त्यांनी चालू केलेली आहे अशा स सरकारला आपण पाठिंबा देणं गरजेचं आहे आणि अनिल भाऊ ज्या सरकारमध्ये होते आमदार होतील असं सर्वांनी डोळसपणे काळजी घ्या सर्वांनी जागरूक राहा आणि त्यांना प्रचंड मतानं आपण विधानसभेत पाठवूया अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करून सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र मी विलास बापू कदम विटा नगरसेवक माजी नगरसेवक शिक्षण मंडळ सदस्य तुम्हाला विनंती करून माझं मनोगत व्यक्त करतो जय जय महाराष्ट्र असा आहे सगळ्यांना समोर बसलेल्या लोकांना माझी विनंती आहे की आदरणीय मुख्यमंत्री महोदय सांगोल्यावरून निघालेत त्यांना पोचायला पंधराच मिनटं आहेत ते स्टेजवरती आल्यानंतर कुणाचंही भाषण होणार नाही डायरेक्ट ते भाषणाला उठणार आहेत त्यामुळे जे मनोगत व्यक्त करणार आहेत त्या सगळ्यांना दोन बोलायचं आहे फक्त आपण स्वास बाबर यांच्या प्रचाराच्या शुभारंभ वेळी व या प्रसंगी उपस्थित असलेले स्टेजवरील सर्व मान्यवर तसेच सर्व मतदार आणि आणि भगिनीनो आपण